वाला बघा, गुड कंट्रोल. तर मग मित्रांनो, मी स्वप्नील या युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय CP तलावचा राजा Govinda Pathak यांचं सराव बघायला. तर आता आपण येऊन पोहोचलोय त्यांच्या चौकात. तर आता इथून आपल्याला राईड घ्यायचा आहे. तर मग आणि सरळ गेल्यावर शिवसेना शाखा लागते, तिकडे त्यांची प्रॅक्टिस होते. तर तुम्हाला आता मी दोन मिनिटं थांबा दाखवतो कुठून राईड घ्यायचा आपल्याला. तर बघा, ही एक गल्ली लागते, हॅपी मॅनचा पुतळा लागतो आणि तिथून मग नंतर हा वाला राईड घ्यायचा आहे, हा वाला राईड. ठीक आहे. तर मग हा वाला राईड घेतल्यावर सरळ जायचं, तिथे शिवसेना शाखा असते, तिथे त्यांची प्रॅक्टिस होते. तर मग आता आपण तिकडे चाललोय, बघूया सराव चालू झालाय का नाही. तर मग आता आपण येऊन पोचलोय आणि इथं आपल्याला प्रॅक्टिस सुरू झालेली दिसते.
ए शांत रहा. ए दया, एकदाच पाय ठेव रे. शांत रहा तुम्ही, ओके चौघ. चल.
तर माझा थर आता चालू झाले.
ए हलवा हलवी नको, स्वतःच्या जीवावर उभे राहा चौघ पण. शुभम दाब दव्या दयाला आतमध्ये.
तर तुम्ही बघू शकता किती फटाफट फटाफट थर लावण्यात आले. चार थर लागणे पण.
प्रॉपर एकदम स्वतःच्या जीवावर. आवाज नको कोणाचा, परफेक्ट आहे तिने, एकदम ओके. मायदा एकदम ओके. पाचवा गेलाय.
पाच थर लागले.
हा उतर आरामात, काय नाही झालं, शांत उभे राहा. हा तिने उभा राहा, साईराजला उभा राहा मायादा.
Good control, good control. पिंकवाला बघा, गुड कंट्रोल.
ए चला पटापट.
लोड होता, लय लोड होता पिंकवाला. उतरवलंय बघा कसं कंट्रोल केलंय, खूप मस्त असा कंट्रोल केलाय.
तिने हो गया, चल. काही नको, चल मस्त साईराज, मस्त. आता दिन्या उभं राहायचं, मायादा एकदा उभं राहायचंय. दिन्या एक दया एकदाच पाय ठेव दाबून. एक हे पाय पकडायचे, हे पाय पकड तिकडचा, आप्पा पाय पकड. ए शांत रे, ए शांत रे, आवाज नको रे, शांत रे. चल पाय हाताने दाब. चल चल चल, पाय पकड. ए सुदर्शन, पाय पकडायचं काम सोड त्या साईराजला. साईराज समोर बघ.
करण समोर बघ. ए शांत, परफेक्ट गेला एकदम. शांतता पाहिजे मला. उभा राहा, उभा राहा, उतर रे, उतर. शुभम दाब त्याला आतमध्ये. ए शांत राहा रे. दिने उभा राहा. सँडी उभा राहा, सँडी. ए पम्या त्याला सोड दिन्याला. ए शांत राहा. चल पकडा दादा, लगेच पाय पकडा समोरच्याचे. ये थोडे तिकडे. ये सरक बाबा, तिकडे सरक. पाय पकड, ये पाय पकड. ए शांत रे. ए आवाज बंद रे. ए, ए, सेकंड. शांत रे. ए चल. अमय सीधा. शांतता झालं पाहिजे, मी सांगितलंय. तन्मय उभा राहा. उतर उतर, शांत राहा. दया कंट्रोल कर. ए पॅडी, इथे घ्यायला थांब लगेच.
तर मग मित्रांनो, आता आपण पाहिली C P तलावचा राजा यांची प्रॅक्टिस. तर मग तुम्हाला ती प्रॅक्टिस कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा मला नक्की. आणि त्यांचे जो कंट्रोल आहे तो भाई साप सल्यूट आहे नाही का मला. त्यांचा कंट्रोल म्हणजे पॉवर कंट्रोल आहे, एकदम पॉवर कंट्रोल आहे. पाचपर्यंत त्यांनी थर लावले आज, पाच थरापर्यंत जायचे. पण त्यांना लक्षात राहू द्या, चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉनला पण क्लिक करा, ते पण चॅनल सबस्क्राईब करून.